काय नाही मारती उन्हाचं चक्कर काय करायचं आहे? हो, जावा जावा.
जाऊ का?
आबा आली बघा.
काय रे?
आधी आपली तुम्ही म्हणले की काकी आल्या त्या काकी.
काकी आली म्हणायचं
मग म्हणतोय की तुम्हाला म्हणून जा म्हणतोय म्हणतोय की काकी आबा जमान जावा आल्या.
कधी म्हणणार आहे लक्ष्मी?
मला म्हणलं
तुम्हाला कशाला?
मला नमस्कार केला
तू धनी आहे,
मी धनी अरे देवा,
तू धनी आहेस का?
माझ्या मड्याला मातीला सुद्धा माणसं कोण सांगायला
बोला.
लक्ष्मी, एक आमचं महत्वाचं काम आहे.
हा,
त्या महत्वाच्या कामासाठी आम्ही कोल्हापूरला निघालो.
महत्वाचं काय आहे?
हो हो,
आणि कोल्हापूरला निघाला. बर, मग तुम्हाला एक आनंदाची बातमी सांगायची.
आनंदाची
हा,
ए, आनंदाची नको, आनंदाची नको, त्या आनंदाची नको.
आनंदाची बातमी.
काकी ते आनंदाची नको, ही सांगा ते नाही का त्या म्हातारीची भोपळ्यात चल रे भोपळ्यात टुनुक टुनुक ती सांगा. ते नाही का पुन्हा ती म्हातारी आली जंगलात भोपळ्यातनं त्याला वाघ खायला आला, पण तिनं लेकीकडे राग आणली होती भोपळ्यात खाली. ए, वाघ आला खायला, म्हातारी पाजली, सगळ्या वाघाच्या नाकात तोंडात डोळ्यात राग गेली.
असली गोष्ट नाही, आनंदाची गोष्ट म्हणजे मनाला झालेला आनंद.
मनाला झालेला आनंद धनी, मला दिवस गेल्यात
काय आनंदाची गोष्ट आहे?
कुणी काकीने दिवस गेले,
कुणीकडे गेलो काकी?
आम्ही असताना
आम्ही सकाळच नाही इथं एक दिवस गेला नाही ना. हाय तो बोलायला तसाच आहे, थोडा थोडा वर चढायला लागलाय पण गेला नाही कुठे.
दिवस हा एकच असतो,
डोळं पडे त्याला किती पांढरं करताय
दिवस हा एकच असतोय.
होय, मला माहित आहे की नक्की म्हणजे दिवस गेले, लाज वाटाय पाहिजे हिला. मला घ्या तुम्ही
दिवस गेलेच म्हणजे काय?
काय नेमकं मला सांगा. काय लागलं?
दिवस गेलेच म्हणजे काय?
काय
लक्ष्मी गरोदर आहे.
अरे देवा,
आणि तो कोणी केली आबा?
गुरुदेव,
तुम्हाला तुम्हाला तर काय कळून दिले का बघा.
आणि कुणी असं केलं हो? ते कुणी असं केलं?
कोणी असं केलं?
तुम्हाला तुम्हाला तर काय बघायला का बायाचे दात कसे असते या?
आयला हा नव या गरीबाच्या लेकराला कुणी असं केलं हो?
चूक माझी झाली. हा, मी तुम्हा दोघांना गडबड करायला पाहिजे होतं. इथं माझी चूक झाली.
आणि मुलं काय नाकात काढायची तुझी.
हो, असं कधी केलं म्हणून सांगताय?
आता सरळ म्हणताय चूक कोणाची आहे म्हणताय की तुमची तुम्हीच केले काय
हे पहा लक्ष्मी, खरोखरच जाता जाता आमच्याही क्षणात आनंदाची बातमी तुम्ही घातली. कुठलं काम यशस्वी होणार यात काही शंका नाही.
होणार होणार.
असं ना?
तेव्हा काम झाल्यानंतर आम्ही परत येतोय, काळजी करू नका. गरोदर आहे, अजिबात त्रास घ्यायचा नाही. ही दोन नोकर आहे. असं करा, तुम्ही दोघांनी लक्ष्मीच्या हाताखाली काम करायचं.
आम्ही त्यासनी हलू सुद्धा देत नाही, इकडे का इकडे होऊ देत नाही.
हा,
काकीच्या हाताखाली.
हा
बरोबर, जावा तुम्ही पुढे जावा.
यांना ताकीद काय?
नाही नाही काकी, तुमच्या हाताखालनं मी हालत नाही.
तुम्हाला
का?
सदैव तुमचा हात वर असू द्या, मी खाली जाऊ.
वर म्हणजे
मी सारखा पा बारा तास खालीच आहे काकी, फक्त हात वर असू द्या तुमचं.
तुम्ही
आज तुम्हाला हात कशाला वर?
आबाच्या
हाताखाली काम करायचे याचा अर्थ काय?
आबाच्या शब्दाचं पालन करायचं आहे
त्या काक्याशिवाय हात करू देतो.
आणि मी खाली.
अ, काय भाषा हा?
गाढवानो, हाताखाली काम करणे म्हणजे काय?
हा, त्यांनी सांगेल.
लक्ष्मीजी काय काम सांगेल ते काय चालता बरोबर आहे, त्रास झाला नाही पाहिजे.
नाही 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 नाही, बरोबर गर्वान माणसाला त्रास करते तुम्ही. अहो सवडी सवडीने आपल्या शिस्ती काय असेल मग त्यांनी काय सांगेल ते असं त्यांना धरून बिरून बसू
शेवटी शेवटी सिस्टीम काय त्रास झाले ना तर माझ्या कानावर केला.
हा
मी परत आल्यानंतर तुमची काय गैर केल्या जाणार नाही.
नाही नाही नाही, आमची काही करत नाही माहित आहे, पण हे काकीला बिनकामाच तुम्ही तसं सुचवून ठेवलं राव.
काय सुचवून ठेवलं
पोटात वाळायला फुगायला लागले तर मानपटात वाळायला लागले.
तेव्हा लक्ष्मी निघतोय
धनी, तुम्ही परत या म्हणजे झालं लवकर, कारण मला काळजी वाटते ना.
पुढच्या जन्मात. हा
मी आहे की, मी आहे की काकी, मी आहे की,
हा, तू कशाला आहेस?
काय तो काय
येऊ येऊ का मी?
तुम्हाला काय कमी पडू देत नाही
येतो.
हा या. बर, सांडबिल काम घेण्यात आहेत का?
तुम्ही गप खाटवणी जायचं.
का.
काय?
हा
ए नालायका.
म्हणजे तुम्ही निजून राहायचं, नुसतं हलायचं नाही.
अरे नाही नाही, तुमच्या बरोबर मी आहे ना.
आम्हाला काय असेल ते सांगायचं.
बर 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 बर, तू मळ्यात जा आणि तू
हा हा मी मिळायचो.
मी इथं थांबतो तुमच्यापाशी.
माझ्या कशी?
एखाद्याला पोटाची दुखतो तुमच्या हो, म्हणून अवघडलेल्या माणसापासून हालून माणसाला.
होय
हा, उगा अवघडलेल्या माणसाला सोडून मला काय म्हणते आबा आल्यावर हा जगू द्यायचं नाही ते.
होय. हा हा
काके गेला बायको काके चला चला, मी सांगतो चला
मी मळ्यात जातोय.
कुठं?
चला झाडाखाली चला तिथे सावलीत खाटलात तिथे बसा म्हणतोय मी.
कशाला?
रामखोरा झाला काय नव सांगतो बंगल्यात निघायचंय.
बर चला.
नमस्कार मंडळी, मलाच कोल्हापूरचे वामन बडीकर म्हणतात. मंडळी, गडगंज संपत्ती आहे, धन दौलत आहे, जमीन जुमला आहे, सर्व काही आयुष आराममध्येच झालं आहे. सोन्यासारखी सुंदर अशी पत्नी आहे, पण मनाला फक्त एकच खंत वाटते, ती म्हणजे पोटी मुलबाळ नाही. आमची संतती नसल्यामुळं मनात तेवढीच एक खंत लागून राहिलेली आहे. मंडळी, वीस वर्षापूर्वीची गोष्ट ती म्हणजे अशी, माझ्या उदरी कोणतीही संतती नसताना आम्ही बरेच वैद्य केले, बरेच इलाज केले, तरी सुद्धा कोणताही फरक जाणवत नसल्याने कोल्हापूरमधल्या एका ज्योतिषानं आम्हाला एक सल्ला दिला की तुमचं जे कुलदैवत आहे म्हणजे ज्योतिबा, त्या ज्योतिबाला जाऊन तुम्ही नवस करा, त्यानंतर लगेचच तुम्हाला संतती होईल, त्यानंतर तुमचा संसार पुन्हा एकदा सुखाचा होईल, असं काही सांगितलेलं असताना लगेच लगेच मी आणि माझ्या पत्नीनं कोल्हापूरला ज्योतिबाला जाण्याचा निर्णय घेतला. आम्ही दोघं ज्योतिबाच्या देवळात गेलो. देवळात गेल्यानंतर देवाचं दर्शन सुद्धा झालं. दर्शन झालं, भली मोठी गर्दी होती. त्या गर्दीतून परतीच्या वाटेला लागत असताना अचानक निसर्गामध्ये बदल घडून आले. त्यावेळी आकाशात ढग दाटून आले, विजांचा कडकडाट चालू झाला, सुसाट्याचा वारा सुटला. त्याचवेळी अचानक पाऊसही चालू झाला. पाऊस चालू झालेला असताना अचानक ज्योतिबाच्या दर्शनासाठी आलेली भक्त मंडळी सर्व धावू लागली. प्रत्येक प्रत्येकासाठी आपापला निवारा शोधू लागले. निवारा शोधत असताना कुणी एखाद्या पडवीला जातं, कुणी एका झाडाखाली जातं, कुणी एका दगडाच्या आडोशाला बसतं. असं काही निवारा शोधत असताना मी आणि माझी पत्नी दोघेही एकमेकांचा हात धरून धावत धावत आम्ही निवारा शोधण्यासाठी गेलो. शोधत असताना आम्हाला एक भलं मोठं एक झाड दिसलं. त्या झाडाखाली आम्ही निवाऱ्याला थांबलो. थांबलेलो असताना झाडाच्या पाठीमागून एक लहान मूल रडत्याला आवाज कानी आला. तो आवाज कानी आल्यानंतर मी माझ्या पत्नीला म्हणालो, का हो, तुम्ही लहान मुलाचा आवाज ऐकलात का? त्यावेळेला माझी पत्नी सुद्धा मला म्हणाली, हो धनी, माझ्या सुद्धा कानावरती लहान मुलाचा आवाज ऐकू येतोय. अगं पण हे लहान मूल नेमकं रडतंय तरी कुठे, हे आपल्याला शोधून काढलं पाहिजे. त्यावेळेला माझ्या पत्नीची नजर झाडाच्या पाठीमागे गेली. पाहतो तर काय, तिथे एक तीन ते चार वर्षाची लहान चिमुरडी रडत बसलेली. त्या चिमुरडीच्या जवळ आम्ही दोघे गेलो. तिथं गेलेला असताना त्या मुलीची आम्ही विचारपूस केली की बाळा, तू कोण, तू इथं आलीस कुठून, तुझे आई वडील कोण, याची सर्व विचारधारणा आम्ही करण्याचा प्रयत्न केला. पण ते बाळ लहान असल्यामुळं त्या बाळाला काही एक बोलता येत नव्हतं. फक्त त्या लहान मुलाच्या डोळ्यातील अश्रू आणि त्यानं फोडलेला हंबरडा हे ऐकून आमच्याही मनाला दुःख झालं. पण का कोणास ठाऊक, माझ्या पत्नीच्या मनात अचानक आलं की म्हणाली, धनी, आपण या ज्योतिबा देवाच्या दर्शनासाठी आलेलं कारण आपलं काय होतं की बाबा आमचा संसार सुखाचा होण्यासाठी, सुखाचा चालण्यासाठी आमच्या उदरी एखादी संतान असावं. त्यावेळी मला वाटतं की देवानच देवानच आपल्या उदरी हे संतान दिलेलं असावं. तेव्हा आपण या लहान मुलाला घेऊन आपल्या घरी जावं आणि ह्या लहान मुलाचं आपण संगोपन करावं, तिचं शिक्षण वगैरे सर्व काही करून तिलाही तिच्या नवऱ्याच्या घरी नांदण्यासाठी घालवावं. माझा आणि माझ्या पत्नीचा विचार एक झाला. ते लहान मूल पाहतो तर ती एक मुलगी होती. प्रॉपर्टीला वारस वारस शोधण्यापेक्षा मुलगी सुद्धा चालेल, त्यासाठी आम्ही ते लहान मूल आमच्या कडीवरती घेतलं आणि तिला पदराचा आडोसा देऊन पाऊस व वातावरण परत पूर्ववत होण्याची वाट पाहू लागलो. थोड्या वेळाने वातावरण पूर्ववत झालं. त्यानंतर आम्ही आमच्या घरी म्हणजे कोल्हापूरला निघून आलो. घरी निघून आल्यानंतर त्या मुलाची पूर्णपणे देखभाल करणं असं करत असताना वीस वर्षापर्यंत त्या मुलीचं आम्ही चांगलं लाडानं प्रेमानं संगोपन केलं, तिचं शिक्षण पूर्ण केलं. शिवाय अचानक तिला एक स्थळ आलं. ते स्थळ आल्यानंतर त्या मुलीला त्या मुलीचा आम्ही विवाह करून पुण्यामध्ये थोडी दानधर्म करून त्या मुलीला आम्ही तिच्या सासरी नांदण्यासाठी पाठवलं. तिचा संसार सुखाचा चालू झाला. पण काळाच्या ओघानं काळाच्या ओघानं मंडळी, काळाने कसा घात घातला. माझी मुलगी तिथं नांदायला गेलेली असताना तिला थोड्याच दिवसात दिवस गेले, म्हणजे ती गरोदर राहिली. तिची तिच्या गर्भाची वाढ होत असताना तीन चार महिन्याची ती गर्भवती असताना अचानक तिचा पती म्हणजे आमचे जावई एका मोठ्या अपघातामध्ये मरण पावले. मंडळी, आमचे जावई अपघातात मृत्यू झालेले ऐकून माझ्या पत्नीला सुद्धा माझ्या पत्नीला सुद्धा हे दुःख सहन झालं नाही. तेव्हा तिला सुद्धा अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि तीही देवाघरी निघून गेली. तेव्हापासून मंडळी ही माझी लेक सीमा, हिला मी परत मी माझ्याच घरी सांभाळतोय. आता काही थोडेच दिवस राहिले, थोड्याच दिवसात ती बाळंत होईल. शेवटच्या टप्प्यामध्ये असल्यामुळे देखभाल सर्व काही मलाच करावी लागते.
वाड्यात कोण आहे का?
वाड्यात आहे ना. आपण कोण?
हे प्रवासी.
प्रवासी? कशासाठी आलात?
या, नमस्कार. कोण आपण?
तुम्ही मला ओळखलं नसेल, कारण का कधी तुमची भेट झाली नाही.
नाही हो, अहो कधीच नाही,
कधी आपण भेटलो नाही, त्याच्यावर तुम्ही मला कसं ओळखणार, मी तुम्हाला कसं ओळखणार?
कधीच पाहण्यात नाही, बघण्यात नाही, काहीच नाही
बाबा सातारचे बाबासाहेब सावकार म्हणतात आम्हाला.
असं.
हो,
पण या गरीब माणसाकडे तुम्ही काम काय काढलं
त्याचं काय झालं, एक महत्वाचं काम कोल्हापूरला होतं.
असं?
त्या महत्वाच्या कामासाठी आम्ही कोल्हापूरला आलो होतो.
बर,
आणि कोल्हापूरला आल्यानंतर दिवसभर फिरलो कोल्हापूरमध्ये, परंतु काम झालं नाही, आल्यासारखं काम झालं नाही.
हा,
आणि रात्री होत चालली.
बर,
आता रात्र झाल्यानंतर राहायचं कुठं, जायचं कुठं, मुक्काम कुठं करायचा हा प्रश्न पडला.
हा, बर,
विचार करीत असा बसलो होतो रस्त्याकडे, तो पण रस्त्यावर एक दोन माणसं आली.
हा,
मी त्यांना विचारलं, पाहुणं म्हणलं इथं जेवणा खाण्याची एक रात्र मुक्कामाची सोय कुठं होईल का? पाहुणा म्हणला कशाला पैसे घालवू नका, कशाला पैसे घालवता, आम्ही सांगतो असं करा, आमच्या कोल्हापूरमध्ये वामनराव बडेकर नावाचा माणूस येत आहे, त्यांच्या घरी जावा, तुमची जेवणा खाण्याची चहा पाणी सगळी सोय, एक रात्र मुक्कामाची सुद्धा तुमची सोय होईल.
मग हा, मग बर, हा, बरोबर,
परंतु मला प्रश्न पडला, मी त्यांना म्हटलं, अहो भावनं म्हटलं मी नौका माणूस, आता त्यांचं घर मला सापडणार कुठं, त्यांचा वाडा सापडणार कुठं?
हा, असं
असं करता का म्हटलं. मी हात जोडले आणि म्हटलं त्यांच्या वाड्यापर्यंत मला नेऊन सोडा.
बर,
त्यांनी आता आता इथे वाड्याच्या बाहेर आता आणून त्यांनी सोडलं मला.
असं का?
हो
म्हणजे तुम्हाला ज्या दोन व्यक्तींनी तर माझ्या वाड्यापर्यंत आणून सोडलं त्या दोघांचंही खरं आहे, परंतु इथं दरबारामध्ये तुम्ही आला आहात, तुमची एका रात्रीची राहण्याची फक्त सोय करायचं असं म्हणता.
हा हो, बडेकर आपण ना,
हो, कोल्हापूरचे बडेकर मीच.
धन्य झालो खरोखर. एक रात्र मुक्कामाला जागा मिळेल, पण काय आल्यापासून बोलतच थांबलो.
का?
तुमच्या वाड्यामध्ये दुसरं कोणी दिसत नाही, एकटेच आहात?
नाही, आहे ना, आहे ना, माझी मुलगी आहे.
मुलगी?
हो, ती सुद्धा गरोदर आहे, थोडी अवघडलेल्या अवस्थेत आहे, आतमध्ये आहे. पण दोन मिनिटं, मी तुम्हाला फक्त पाण्याची तरी व्यवस्था करतो.
ठीक आहे.
हा, बाळसीमा, ये ग बाळा, इकडे बाहेर ये थोडं. बाळसीमा, एकुलती एकच आहे, ती सुद्धा लाडानं आणि प्रेमानं वाढवलेली.
एकुलती एकच मुलगी आहे.
काय बाबा?
बाळसीमा, हे बघ, आपल्याकडे एका रात्रीच्या मुक्कामासाठी कोण पाहुणे आले, वाटेतील वाटसोर आहे, कदाचित देवानेही त्यांना पाठवले असेल. तेव्हा तू एक काम कर, त्यांना पिण्यासाठी एक पाण्याचा तांब्या भरून आण बघू.
बर.
बडेकर, मुलगी सुंदर आहे.
का हो? अहो खूप सुंदर आहे, पण काय सांगायचं, तिचा पती ती गरोदर असतानाच एका अपघातामध्ये मृत्युमुखी पावल्यानंतर त्या मुलीचा सगळा आता सांभाळ मीच करतोय.
ठीक आहे, कारण का मुलाचं संगोपन करणं हे आपलं काम आहे.
हो.
हे काय, हीच ती मुलगी गरोदरी आहे. ठीक आहे, पण तिचा संपूर्ण इतिहास याच्या तोंडूनच ऐकायला पाहिजे आपणाला. ही सापडलेली आहे का, यांनी तिला जन्म दिलाय? ही सापडलेली असली तर खरोखर हीच मुलगी आहे.
पाणी घेतलं तुम्ही?
घेतलं. बडेकर, एक प्रश्न विचारू?
हा बोला, विचारा ना.
मुलीच्या चेहऱ्यामध्ये आणि तुमच्या चेहऱ्यामध्ये जरा साधारणसा थोडासा मला फरक दिसतोय.
फरक? असा कोणता फरक जाणवतो?
चेहऱ्यामध्ये फरक दिसतोय. तुमच्या चेहऱ्यामध्ये मुलीच्या चेहऱ्यामध्ये जरा थोडासा फरक वाटतोय. मला थोडीशी शंका येते, ही मुलगी तुमचीच आहे ना?
म्हणजे तुम्हाला खरंच सांगावं लागणार तर सावकार, काय सांगायचं, वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
बर,
वीस वर्षापूर्वीची गोष्ट ती म्हणजे अशी, ज्यावेळी माझा विवाह झाला त्यावेळी माझ्या पत्नीला कोणतीही गर्भधारणा झाली नाही. त्यामुळे एका कोल्हापूरमधल्या ज्योतिषाने
इतकं सगळं सांगण्यापेक्षा नेमकं सांगा महत्वाचं.
नेमकं हे ही जी मुलगी आहे ती आम्हाला ज्योतिबाच्या देवळापाशी आम्हाला सापडलेले, यात्रेत सापडलेले.
ज्योतिबाची यात्रेत सापडली. तुम्ही चौकशी केली नाही मुलगी कोणाची आहे किंवा काय?
यात्रेमध्ये चौकशी केली, पण त्यावेळी वेळच असा होता की जिकडे तिकडे यात्रा विस्कळीत झालेली. त्यामुळं कुणाला विचारावं आणि काय करावं, कुणाला विचारावं आणि काय करावं हे सुचत नव्हतं. आणि आमच्याही उदरी कोणतीही संतान नसल्यामुळं आम्ही त्या लहान लेकराला आमच्या घरी घेऊन आलो. तिचं संगोपन केलं, तिचं शिक्षण पूर्ण केलं आणि तिचा विवाह सुद्धा केला.
बर,
विवाह केला विवाह केलेला असताना तिचा संसार सुखाचा चालू झाला. पण काळाच्या ओघानं काळाच्या ओघानं ती तीन चार महिन्याची गरोदर असताना तिचा पती एका अपघातामध्ये मृत्युमुखी पावला.
अरे हे फार वाईट.
तेव्हापासून त्या मुलीचा सांभाळ मीच करतोय. वैद्य पाहणं, औषध गोळ्या पुरवणं हे सर्व काही, शिवाय त्याची उठाठेव सुद्धा मलाच करावी लागते.
बडेकर,
बोला,
मी असा तुमच्यासारखा प्रसंगात आहे.
म्हणजे असा कोणता प्रसंग?
मी कोल्हापूरपर्यंत कशासाठी आलो?
मगाशी तर म्हणालात की मी माझ्या कामाच्या निमित्तानं आलेलो.
तेच महत्वाचं काम होतं, ते काम झालं नाही म्हणून मुक्काम करण्याचा प्रसंग आला माझ्यावरती.
असं कोणतं महत्वाचं? मग मग
वीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
बर.
वीस वर्ष झाली या गोष्टीला.
हा.
आम्ही आमची पत्नी आणि लहान मुलगी पाच सहा वर्षाची आम्ही तिघं मिळून ज्योतिबाला आलो यात्रेसाठी. कारण का आमचा कुळ स्वामी ज्योतिबा.
बर.
देवदर्शन आटपलं आणि बाजार करण्यासाठी आम्ही त्या पायऱ्या उतरत खाली येतो. अशातच काय झालं माहित आहे का?
काय झालं?
पब्लिक जास्त होतो, गोंधळ होता, माणसाची खेचाखेची होती.
हा.
अशातच ज्याबरोबर राजा हरिश्चंद्र, तारामती आणि रविदास यांची जशी अवस्था झाली तशी आम्हाला तिघं माय लेकराची अवस्था झाली. म्हणजे काय झालं सांगू? त्या लहान मुलीचा हात आमच्या पत्नीच्या हातामध्ये होता आणि त्या गर्दीमध्ये खेचाखेचीमध्ये अचानक त्या लहान मुलीचा हात आमच्या लक्ष्मीच्या हातातून सुटला गेला हो. ज्याप्रमाणे राजा हरिश्चंद्र एकीकड, तारामती एकीकड, रोहिदास एकीकड, तशी मी एकीकड, आमची पत्नी एकीकड आणि आमची मुलगी एकीकड, अशी तिन्ही वाटेनं तिघाच्या इसकटल्या गेलो. माझी आणि आमच्या लक्ष्मीची भेट झाली, आमच्या दोघांची भेट झाली, पण मुलगी आमची नाही सापडली हो.
म्हणजे
नाही मिळाली आमची मुलगी. बडेकर,
हा.
दोन दिवस आम्ही चौकशी केली मुलीची, पण मुलीचा तपास लागला नाही. आमची पत्नी आणि आम्ही नर्वस होऊन घरी सातारला परतलो.
मग
बडेकर घरी सातारला गेल्यानंतर त्या एकूण एका मुलीच्या जाताना आमच्या लक्ष्मीनं अन्न पाणी वर्ज्य केलं. अन्नाचा घास सुद्धा मुखाकडे नेला नाही. बडेकर,
हा.
लक्ष्मीला अंथरूण धरलं. आज आमच्या लक्ष्मीची अवस्था काय? ती निसर्गाला खेळून आहे. हाड आणि कातडे एक झाले, आमच्या मरणाच्या दाढेत आहे. अशातच आपण जसं काय एखाद्या घराचा वासा मोडला असेल तर त्याला जसा टेकू देतो त्याप्रमाणे लक्ष्मीला एक टेकू दिला. लक्ष्मीला म्हणालो, लक्ष्मी, आपली मुलगी मेली नाही, तिला कुणी घात केला नाही, ती देवाच्या दरबारामध्ये झोपलेली आहे आणि ती कुठे ना कुठेतरी असेल, कुठ भगवानची तिला कुठे ना कुठेतरी जिवंत ठेवली असेल.
हा.
मी जातो, मुलीचा तपास करतो आणि सापडल्यानंतर तिला घेऊन येतो. असे फिरत फिरत मुलीची चौकशी करत करत मी कोल्हापूरला आलो.
मग मुलगी सापडली तुमची?
होय,
सापडली?
सापडली, माझी मुलगी सापडली.
कुठे आहे मग ती?
इथं इथं तुमच्या उद्यामध्ये पडेकर ज्या मुलीने माझ्या हातामध्ये पाण्याचा ताब्यात दिला ती मुलगी माझी आहे, माझी मुलगी आहे.
नाही सावकार, हे मला शक्य वाटत नाही. पण तुमच्या या बोलण्यावरती मी विश्वास तरी कसा ठेवू?
बळेकर, ज्याच्या मुलीने माझ्या हातामध्ये पाण्याचा ताब्यात दिला, त्यावेळी त्यावेळी मी तिचा चेहरा नेमकं पाहिला, तर आमच्या लक्ष्मीचा चेहरा आणि या मुलीचा चेहरा मिळता जुळता येतो.
मग मग आता तुमचं म्हणणं तरी काय आहे? मी काय करावं?
जन्म देऊन सुखी संसार दाखवण्याचं काम मी केलं, पण त्या लहान मुलाला आता कामाची खेळण्याचं पुण्य मला नाही लाभलं हो, ते तुम्हाला लाभलं.
खरंय. मग आता नेमकं मी करायचं तरी काय?
माझे हात जोडून तुम्हाला विनंती आहे,
कोणती
माझं बाळ माझ्या ताब्यात द्या. कारण का,
का?
जर मी मोकळ्या हाताने जर परत घरी गेलो, एक पाय माझा उघड्याच्या बाहेर आहे, दुसरा उघड्याच्या आत आहे. अशा वेळेला लक्ष्मीनं माझ्याकडे पाहून मला हळू आवाजात विचारलं, धनी त्याने आपल्या बाळाला घेऊन आला असतो. असं जर मला विचारलं आणि माझ्या मुखातून नाही हे जर वाक्य आलं तर जाग्यावरती माझी लक्ष्मी प्राण सोडेल. म्हणून माझे हात जोडून विनंती आहे.
पण सावकार, मी तुमची आणि तुमच्या पत्नीची व्यथा जाणतो, पण ही गोष्ट मी माझ्या मुलीला सांगितल्यानंतर तिला पटेल का? आणि ती तुमच्यासोबत येण्यासाठी तयार होईल का?
बळेकर, बळेकर, आजपर्यंत त्या मुलीला तुम्ही सापडलेली मुलगी असं सांगितलं नसेल हो का? सांगितलं नाही ना?
नाही. पोटच्या गोळ्याप्रमाणे तिचा सांभाळ केलाय मी.
समाज पोटच्या गोळ्याप्रमाणे केला, बरोबर आहे, पण तू आमची मुलगी नाही, मी तुला जन्म दिला नाही असं कधी म्हटला तिला नाही?
नाही
असं तिला समजावून सांगा की मी जन्म दिलेला नाही, तुझा जन्मदाता पिता तुला न्यायला आलाय, असं तिला गोड समजावून सांगा. ती मुलगी नाही म्हणणार नाही, आईच्या मायेमुळे ती मुलगी नाही म्हणणार नाही.
असं म्हणतो. पाहतो, तिला बोलावून घेतो आणि तिला सर्व काही हकीकत सांगतो. तिनं होकार दिला तर नक्कीच तिला घेऊन तुम्ही जाऊ शकता. बसा, मी बोलवून घेतो. बाळ सीमा, सीमा, हे बघ बाळा, आतापर्यंत आतापर्यंत वीस या वीस ते बावीस वर्षात जी गोष्ट घडलेली नाही किंवा तू ऐकलेली नाही ती गोष्ट मी आज तुला सांगणार आहे. बाळा, काळजावरती दगड ठेवून ती गोष्ट आहे. गेल्या वीस वर्षापूर्वी गेल्या वीस वर्षापूर्वी मी आणि तुझी आई ज्योतिबाच्या यात्रेमध्ये देवाला गेलेलो असताना, यात्रेत फिरत असताना अचानक निसर्गात बदल झाल्याने, पाऊस पाऊस लागल्याने सर्व यात्रा विस्कळीत झाली आणि आम्ही एका निवाऱ्यासाठी एका झाडाखाली थांबलो. त्यावेळी एक लहान मूल रडत होतं. लहान मुलगी होती ती. त्या मुलीला घेऊन आम्ही घरी आलो आणि त्या लहान मुलीचा सांभाळ केला, तिचं शिक्षण, तिचा विवाह सर्व काही केलं. आणि ती मुलगी म्हणजे बाळ सीमा, तू आहेस ती.
बाबा.